You're watching Ahmednagar City Channel.
महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार काटवन खंडोबा मंदिरासमोरील रस्त्यालगतची झोपडपट्टी, पक्की बांधकामे आणि पत्राशेड हटवण्याची कारवाई मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या मोहिमेमध्ये अतिक्रमण प्रमुख आदित्य बल्लाळ, उपअभियंता सुरेश इथापे, प्रभाग अधिकारी राकेश कोतकर, शहर प्रभाग 2 क्षेत्रीय अधिकारी रिजवान शेख, क्षेत्रीय अधिकारी नितीन इंगळे, टीपी विभाग, अतिक्रमण पथक, वाहन व बांधकाम विभाग, इलेक्ट्रिक विभाग कर्मचारी तसेच पोलीस बंदोबस्तासह मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित आहेत. शहरातील वाहतूक सुधारण्यासाठी आणि रस्ते मोकळे करण्यासाठी ही कारवाई करण्यात येत असून अतिक्रमणधारकांनी स्वयंस्फूर्तीने अतिक्रमण हटवावे, अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा प्रशासनाने दिलाय. शहराच्या विकासासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलल्याने नागरिकांकडून संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.
अतिक्रमण नाही पालिका कसं चालेल साहेब?
हा जो रस्ता आपण उभे आहोत हा काटवण खंडोबा रोड या नावानं ओळखला जातो. अहिल्यानगर महानगरपालिकेने गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी हा शासकीय योजनेमधून या रस्त्याचं अंदाजपत्रक करून हे काम हाती घेतलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून हे काम प्रगतीपथावर आहे, परंतु पूर्वी हा रस्ता खूप अरुंद होता आणि रेल्वे स्टेशन आणि शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेला जोडणारा हा मुख्य रस्ता असल्यामुळे या रस्त्याच्या रुंदीकरणासह नूतनीकरणाचं काम महानगरपालिकेने हाती घेतलेलं आहे. आणि हे काम करत असताना या रस्त्याची महानगरपालिकेने मोजणी केली आणि दोन्ही बाजूला जे अतिक्रमणधारक आहेत त्यांच्याशी यापूर्वी अनेक वेळा चर्चा केली, त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि आज आपण इथे पाहत आहोत काटवण खंडोबा मंदिरासमोर जी संजय नगर वसाहत आहे त्या वसाहतीमधील झोपडपट्टी धारकांचे जे अतिक्रमण होते त्यांना यापूर्वी अनेक वेळा सूचना दिल्या, संधी दिली आणि त्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी हे अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे. आणि मग हे रस्ता पूर्ण रुंदीला लवकरच उपलब्ध होईल. रस्त्याचं काम पावसाळ्यापूर्वी करण्याचं महानगरपालिकेचं नियोजन आहे.
ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अकबर अली, नगर.